मिरजेतील माजी सैनिक वसाहत अस्वले कॉलनी विद्यानगरमधील प्रलंबित रस्त्यासाठी युवा नेते सागर वनखंडे व दिगंबर जाधव यांचे लाक्षणिक उपोषण. महापालिका प्रशासनाच्या आश्वासनानंतर उपोषण मागे. आमदार इद्रिस नायकवडी आणि काँग्रेसचे नेते मोहन वनखंडे यांचा माजी पालकमंत्र्यांवर निशाणा. मिरजेतील प्रभाग दोन मधील माजी सैनिक वसाहत ते सह्याद्रीनगर, सह्याद्रीनगर ते अस्वले कॉलनी, अस्वले कॉलनी ते विद्यानगर व तसेच सावळी रोड शासकीय क्वार्टर्स ते विद्यानगर या दोन मुख्य रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब आहे. त्याचप्रमाणे मिरज शहरातला बराचसा वर्ग एम I D सीमध्ये जाण्याकरता या रस्त्याचा वापर करतो. त्यामुळे हा रस्ता लवकरात लवकर करावा या मागणीसाठी काँग्रेस पक्षाचे युवा नेते सागर वनखंडे आणि दिगंबर जाधव यांनी मिरज महापालिकेच्या विभागीय कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाला सुरुवात केली. यावेळी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर आणि आमदार इद्रिस नायकवडी यांनी युवा नेते सागर वनखंडे आणि दिगंबर जाधव यांच्यासह या भागातील रहिवाशांच्या लाक्षणिक उपोषणाला पाठिंबा दिला. तर या रस्त्याबाबत त्यांनी माजी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्यावर निशाणा साधत टीका केली. तर महापालिका प्रशासनाकडे याचा पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले. तर महापालिका प्रशासनाने देखील सदर रस्त्यासाठी अंदाजपत्रकात चौऱ्याण्णव लाख पंच्याण्णव हजार सहाशे बासष्ट रुपये इतकी रक्कम असून याबाबत मुख्य लेखाधिकारी आणि आयुक्तांशी चर्चा करून चालू वर्षीच्या अंदाजपत्रकात कामाच्या नावानिशी समाविष्ट करून लवकरच या रस्त्याचे काम पूर्ण करण्याचे आश्वासन देताना हे लाक्षणिक उपोषण मागे घेण्याचे आवाहन केले. तर याबाबतचे पत्र महापालिकेचे सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांनी उपोषणस्थळी दिले. यानंतर मात्र मागण्या मान्य झाल्याने उपोषणकर्त्यांनी सदरचे उपोषण मागे घेतले व आनंद व्यक्त केला. यावेळी युवा नेते सागर वनखंडे, दिगंबर जाधव यांच्यासह माजी नगरसेविका अनिता वनखंडे, संदीप सलगर यांच्यासह स्थानिक रहिवासी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.